नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण चर्चा करणार आहोत ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर म्हणजेच प्रकाश आंबेडकर यांच्याविषयी. त्यांनी समाजासाठी विशेषतः दलित, बौद्ध, भटकेविमुक्त आणि आदिवासी यांच्यासाठी काय केलं. अनेकदा प्रश्न विचारला जातो की बाळासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी काय केलं. या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तत्पूर्वी मी तुम्हाला एक प्रसंग सांगू इच्छितो. एखाद्या व्यक्तीने जर आपली आयुष्यामध्ये मदत केली तर आपण त्याला परतफेड म्हणून आपण त्याची मदत करतो. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजेच बाळासाहेबांच्या आजोबांनी आपल्यासाठी खूप काही करून ठेवलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उपकाराची परतफेड म्हणून आपण ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांची मदत करावी की त्यांच्याकडूनच अपेक्षा ठेवावी की तुम्ही समाजासाठी काय केलं, तुम्ही चळवळीसाठी काय केलं, तुम्ही आमच्यासाठी काय केलं, ही अपेक्षा ठेवावी की नाही हे आपला आपण ठरवावे. तरी पण आपण जाणून घेऊयात की ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी काय केलं. तत्पूर्वी तुम्हाला विनंती की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब देखील करून ठेवा.
14 ऑक्टोबर 1956 रोजी लाखो लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर बौद्ध धम्म स्वीकारला, परंतु त्या धर्मांतरित बौद्ध बांधवांना आरक्षण मिळत नव्हतं. बाबासाहेबांच्या मृत्यूनंतर 1990पर्यंत धर्मांतरित बौद्ध बांधवांची मागणी होती की त्यांना आरक्षणामध्ये सामील करण्यात यावं. 1990ला VP Singh यांचं सरकार आलं आणि त्यांना पाठिंब्याची गरज होती. त्यावेळी बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना पाठिंबा दिला, परंतु एक महत्त्वाची अट ठेवली की 1956 पासूनच्या धर्मांतरित बौद्ध बांधवांना आरक्षणामध्ये सामील करून घेण्यात यावे. आणि झालंही असंच. VP Singh यांचं सरकार आलं आणि पहिल्याच कॅबिनेट मीटिंगमध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला की 1956 नंतरच्या धर्मांतरित बौद्ध बांधवांना आरक्षणामध्ये सामील केलं गेलं. पण जर बाळासाहेब आंबेडकरांनी ही महत्त्वाची अट ठेवली नसती तर आजही धर्मांतरित बौद्ध बांधव आरक्षणासाठी लढत असते आणि त्यांना आरक्षण मिळालं नसतं. हे आहे बाळासाहेब आंबेडकरांनी समाजावर केलेले खूप मोठे उपकार, सर्वात मोठे उपकार. आणि आपण विचारतो की बाळासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी काय केलं, आपल्यासाठी काय केलं.
1962मध्ये कर्मवीर भाऊराव गायकवाड यांनी संपूर्ण भारतभर भूमिहीनांसाठी एक आंदोलन उभं केलं होतं. या आंदोलनामुळे गरीब बौद्ध, आदिवासी, भटके विमुक्त तसेच दलित बांधवांना जमिनी मिळाल्या. पण या आंदोलनाची सर्वात मोठी अडचण होती की अजूनही बौद्ध, दलित, आदिवासी, भटके विमुक्त तसेच इतर समाज बांधवांना ज्या जमिनी मिळाल्या होत्या त्या जमिनीचा ताबा त्यांना मिळाला नव्हता.
तसेच त्यावेळी महार वतनाच्या जमिनीही सरकारने बळकावून घेतल्या होत्या. तेव्हा फक्त ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरच होते ज्यांनी ह्या हिसकावून घेतलेल्या जमिनी 1962ला ज्या बौद्ध बांधवांना, आदिवासी, भटके विमुक्त व इतर समाज बांधवांना जमिनी मिळाल्या होत्या त्या जमिनीचा ताबा आणि ज्यांना जमिनी मिळाल्या नव्हत्या त्यांना जमीन मिळाव्या यासाठी 1980 ते 2000 या कालावधीमध्ये सर्वात मोठं आंदोलन उभं केलं. या आंदोलनामुळे ज्या बौद्ध बांधवांना, आदिवासी, भटके विमुक्त व तसेच इतर बांधवांना जमिनी मिळाल्या ते या जमिनीवर शेती करून आपला उदरनिर्वाह करतात. आणि तेच बांधव आज विचारतात की ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी काय केलं, आमच्या समाजासाठी काय केलं, चळवळीसाठी काय केलं. पूर्वीही आणि आत्ताही स्थानिक स्वराज्य संस्थांमधील एकाही संस्थेवर, विशेषतः जिल्हा परिषदेवर बौद्ध बांधवांना अध्यक्ष होऊ दिले जात नव्हते. जर जागा SCला आरक्षित असली तर बौद्ध बांधवांच्या जागी SCमधील इतर दलितांना उभे करून अध्यक्षपद दिले जायचं. परंतु ते फक्त ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरच होते ज्यांनी गेल्या 20 वर्षामध्ये अकोला जिल्हा परिषदेवर 4 वेळा बौद्ध बांधवांना अध्यक्ष बनवलं आणि त्यांना प्रतिनिधित्व दिलं. याचवेळी महाराष्ट्राच्या गावखेड्यातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरील गावखेड्यातून बौद्ध युवक, तरुण तरुणी, विद्यार्थी मुंबईला शिक्षणासाठी, नोकरीसाठी किंवा कामासाठी येत असत. परंतु मुंबईमध्ये त्यांच्या राहण्याची सोय नव्हती आणि एखादी रूम भाड्याने घेऊन राहावे इतकी त्यांची परिस्थिती नव्हती. यावेळी फक्त बाळासाहेब आंबेडकरच होते ज्यांनी या तरुण तरुणीसाठी, युवकांसाठी आणि बौद्ध लोकांसाठी आंबेडकर भवन खुले केले. काहीही पैसे किंवा शुल्क न घेता या बौद्ध लोकांची आंबेडकर भवन येथे राहण्याची सोय केली. याच आंबेडकर भवनामध्ये राहून अनेक विद्यार्थी शिक्षण घेतात. अनेक लोक येथे राहून नोकरी करून आपला परिवार सांभाळतात. याच आंबेडकर भवनात राहून शिक्षण घेऊन विद्यार्थी मोठमोठ्या पदावर काम करतात. भारतातच नाही तर विदेशात जाऊन देखील मोठमोठ्या पदावर काम करतात. परंतु 2016मध्ये आपल्यातीलच काही गद्दारांनी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात जाऊन BJP सरकारशी संगनमत करून आणि आपल्या तिजोऱ्या भरून हेच आंबेडकर भवन उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. परंतु आपण याबद्दल या लोकांना काहीही विचारत नाही, कारण की आपल्या डोक्यात फक्त एकच विचार या लोकांनी पेरून ठेवला आहे की गेल्या 40 वर्षात ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी काय केलं, चळवळीसाठी काय केलं आणि आमच्यासाठी काय केलं. 1990पासून भारतात एक धोरण राबवण्यात आले. ते धोरण म्हणजे खाऊजा धोरण. खाऊजा म्हणजे खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण हे धोरण लागू करण्यात आले. खरं तर या धोरणाचा एक महत्त्वाचा हेतू होता की भारतातील आरक्षण बंद करणे. या धोरणाचा आणखी एक महत्त्वाचा हेतू होता की यामुळे गरीब आदिवासी, दलित बांधव यांना आरक्षणाद्वारे मिळणाऱ्या नोकऱ्यातून हद्दपार करणे. याचाच एक भाग म्हणून शिक्षण महाग केले गेले. या खाऊच्या धोरणामुळे SC, ST, OBC आणि भटके विमुक्त यांना सरकारी नोकऱ्यातून बाहेर काढण्याचा सरकारचा डाव होता.
या खाऊच्या धोरणाच्या विरोधात जितकेही नेते होते त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे आणि सर्वात पुढे नेते होते ते म्हणजे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. त्यावेळी बाळासाहेब आंबेडकर संसदेवर होते. संसदेमधील त्यांची भाषणे या खाऊच्या धोरणाच्या विरोधातील होती, सरकारला घाम फोडणारी होती. यामध्ये जर तुम्हाला थोडीशीही शंका वाटत असेल तर तुम्ही संसदेच्या वेबसाईटवर जाऊन ती भाषणे पाहू शकता आणि वाचू शकता. आणि आता तरी ती भाषणे पाहून डोळे उघडा आणि ओळखा आपलं कोण परकं कोण. बाळासाहेब आंबेडकर यांनी OBC आरक्षणासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी OBC समाजाच्या न्यायासाठी राजकीय आणि सामाजिक स्तरावर सातत्याने प्रयत्न केले. त्यांच्या मते OBC समाजाला आर्थिक व शैक्षणिकदृष्ट्या सशक्त करण्यासाठी आरक्षण अत्यावश्यक आहे. त्यांनी सरकारवर OBCसाठी स्वतंत्र आर्थिक आराखड्याची मागणी केली, ज्यामुळे या समाजाला योग्य संधी उपलब्ध होतील. त्यांनी OBC आरक्षणाच्या संपूर्ण आणि योग्य अंमलबजावणीसाठी सरकारवर दबाव आणला आणि हे सुनिश्चित करण्याचे काम केले की OBC समाजाला दिले जाणारे आरक्षण प्रत्यक्षात मिळेल. जेव्हा OBC आरक्षणावर आव्हाने आली तेव्हा त्यांनी त्याचे रक्षण करण्यासाठी आंदोलनात्मक भूमिका घेतली. त्यांनी यासाठी जनांदोलने उभे करून राजकीय मंडळीचे लक्ष OBC समाजाच्या समस्याकडे वेधले. OBCच्या सर्वांगीण विकासासाठी प्रकाश आंबेडकर यांनी शासनाच्या विविध धोरणावर सुधारणा सुचवल्या. त्यांनी विविध समित्यांमध्ये स्वतः सामील होऊन OBC समाजाच्या हिताचे धोरण ठरवण्यासाठी मदत केली. OBC, दलित आणि अल्पसंख्याक समाजाच्या एकजुटीसाठी त्यांनी महत्त्वाचे प्रयत्न केले, ज्यामुळे या समाजाचा आवाज अधिक मजबूत बनला. बाळासाहेब आंबेडकर यांचे प्रयत्न OBC समाजाला अधिक समानता, न्याय, संधी मिळवून देण्यासाठी योगदान देत आहेत आणि त्यांनी OBC आरक्षणाच्या समर्थनासाठी सातत्याने काम केले असून हा विषय त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा अजेंडा आहे. तरीही हाच OBC समाज त्यांनाच विचारतो की बाळासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी काय केलं? 2019 आणि 2024च्या दोन्ही निवडणुकांवेळी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना म्हणजेच महाविकास आघाडीने बाळासाहेब आंबेडकरांना अकोल्याची जागा सोडण्याचा प्रस्ताव दिला. परंतु दोन्ही वेळा आपल्या व्यतिरिक्त दुसरे SC, ST, OBC, आदिवासी आणि भटके विमुक्त संसदेमध्ये जावेत, त्यांना प्रतिनिधित्व मिळावं, त्यांचा आवाज संसदेमध्ये जावा यासाठी महाविकास आघाडीचा प्रस्ताव नामंजूर केला. SC, ST, OBC, आदिवासी, भटके मुक्त यांना त्यांच्या हक्काच्या जागा मिळत नसल्यामुळे स्वतःला मिळणारी आणि हमखास निवडून येणारी जागा सोडणारे नेते म्हणजे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. SC STच्या आरक्षणामध्ये क्रिमिनल टाकून आरक्षण संपवण्याचा घाट घातला.
त्यावेळी त्यांना पाठिंबा देणारे कोण, तर हेच ते लोक जे आज म्हणतात संविधान वाचवायचे, जे लोक आज म्हणतात लोकशाही वाचवायची, जे लोक आज म्हणतात की बाळासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी काय केलं, ते म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आणि त्यांचे मित्रपक्ष या लोकांना पाठिंबा देतात. SC ST आरक्षणामध्ये क्रिमिनल टाकण्यात पाठिंबा देतात. आणि आम्ही विचारतो की ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी चळवळीसाठी काय केलं, समाजासाठी काय केलं, आमच्यासाठी काय केलं, तर आमच्या एवढा मूर्ख कुणीच नाही. आपण या पक्षांच्या नादी लागून एवढे आंधळे झालोय की भारतातील म्हणजेच ज्या राज्यात काँग्रेसचं सरकार आहे म्हणजेच तेलंगणा, कर्नाटक या राज्यामध्ये SC STच्या आरक्षणामध्ये क्रिमिनल लागू केलं गेलं, त्यासाठी त्याच्या समित्या स्थापन करण्यात आल्या. आणि झारखंड आणि महाराष्ट्रामध्ये तर BJPचं सरकार आहे, त्यांना तर आरक्षण संपवायचंच आहे, म्हणून तर त्यांनी SC STच्या आरक्षणामध्ये क्रिमिनल लागू केलं, त्यासाठी समिती स्थापन केली. तरीही महाराष्ट्रातील विरोधी पक्ष असलेल्या म्हणजेच महाविकास आघाडीने आणि झारखंडमध्ये काँग्रेसने या निर्णयाला पाठिंबा दिला, तरीही आपण त्यांनाच पाठिंबा देतो, त्यांना याबद्दल काही विचारत देखील नाही. याउलट आपण फक्त ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना विचारतोय की गेल्या 40 वर्षामध्ये तुम्ही चळवळीसाठी काय केलं, तुम्ही समाजासाठी काय केलं, तुम्ही आमच्यासाठी काय केलं. पण आपण कधी काँग्रेसला विचारत नाही की तुम्ही बौद्धांसाठी काय केलं, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला कधी विचारत नाहीत की तुम्ही बौद्धांसाठी काय केलं, आपण कधी शिवसेनेला विचारत नाही की तुम्ही बौद्धांसाठी काय केलं. आम्ही फक्त बाळासाहेब आंबेडकरांना विचारतो की तुम्ही आमच्यासाठी काय केलं. आम्ही फक्त आंबेडकर घराण्याकडून अपेक्षा ठेवतो की त्यांनी आमच्यासाठी काहीतरी करावं. आम्ही कधी बाबासाहेबांसाठी काही केलं नाही, आम्ही कधी भैयासाहेबांसाठी काही केलं नाही आणि आम्ही बाळासाहेबांसाठी सुद्धा काही करणार नाही. आम्ही फक्त त्यांच्याकडून अपेक्षा ठेवणार की त्यांनी आमच्यासाठी काहीतरी करावं, त्यांनी चळवळीसाठी काहीतरी करावं, त्यांनी आमच्यासाठी काहीतरी करावं, त्यांनी समाजासाठी काहीतरी करावं, पण आम्ही त्यांच्यासाठी काहीही करणार नाही. बाळासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी काय केलं हे जर मी सांगत बसलो तर पूर्ण दिवस कमी पडू शकतो. एखाद्या व्हिडिओमध्ये हे सांगणं शक्य नाही, यावर एखादं मोठं पुस्तक लिहिलं जाऊ शकतं. यामुळे मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, कुणाच्याही सांगण्यावर जाऊ नका, स्वतः वाचन करा, स्वतः जाणून घ्या कोण आपल्यासोबत आहे, कोण परकं आहे, कोण आपलं आहे हे ओळखा. बाळासाहेब आंबेडकरांच्या एका निर्णयामुळे लाखो लोकांना आरक्षण, जमीन आणि राहण्याची सोय झाली. एवढं करूनही जर आपण बाळासाहेब आंबेडकरांना साथ देत नसेल तर आपल्या एवढा मूर्ख कुणीच नाही. आता तरी ओळखा कोण आपलं कोण परकं आणि येणाऱ्या 2024च्या निवडणुकांमध्ये बाळासाहेब आंबेडकरांना मतदान देऊन त्यांचे हात बळकट करण्याचं काम करा. शेवटी जाता जाता मित्रांनो तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, की 2024च्या निवडणुकांमध्ये बाळासाहेब आंबेडकरांना मतदानरूपी मदत करा आणि त्यांना निवडून द्या. आणि तुम्हाला जाता जाता एक शेवटची विनंती, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.